सगळं काम पडलं इथं, महाराणीचं होत नाही लवकर लवकर.
आई, मी माहेरी जाऊन येते, मम्मीला भेटून येते.
काय अगं काय येडी का खुळी तू?
काय झालं?
सदा कदा उठलं की सूट, उठलं की सूट, माहेराला जाते माहेराला जाते. लग्नच कशाला केलंस ग तू?
मी कधी उठलं का मी कधी उठलं का सुटलं माहेराला गेले?
आता आठ दिवस नाही झालं तू जाऊन आलीस माहेराला, तेव्हा काय म्हणले?
मग आठ आठ दिवस झालेत.
अगं मग आठ दिवस म्हणजे काय? आता आठ दिवस म्हणजे काय? हा आठच दिवस झाले म्हणते मी बी.
मग आता मग आता काय मम्मीला पप्पाला भेटायला पण नको जाऊ का?
अगं बाई तू भेट ना, पण वर्षातून असतं, सहा महिन्यातून असतं का? उठका सूट आठ दिवसाला जायचं बरं वाटतं का ते?
वाटलं यावं भेटून म्हणून, ते आल्यावर जाणार होते मी.
अगं बाई पण घरात अगं घरातली काम आहेत ना, तू गेली ना दोन दिवस काही येत नाही, मला काम होतेत का आता सांग बरं?
झाल्यात ना आता कामं सगळी.
आत्ताच झालं, उद्याच परवाच, चार दिवस इकडं राहायचं आणि चार दिवस तिकडं राहायचं, आठ दिवसाला निघायचं. मी हाय इथं काम करायला. आणि तुला सांगते मी, तू लग्न कशाला केलं ग? हा तुला जर माहेरलाच राहायचं असतं, लग्न केलंच कशाला तू?
कशाला केलं म्हणजे?
नव्हतं करायचं लग्न, बघितली असती माझ्या लेकाला दुसरी कोणती.
मग आता असं थोडी असतं का लग्न झालं म्हणजे का माहेरचं नातं तुटतं का? भेटायलाच नको आई वडिलांना पण?
अगं मग माझं पण झालं, मी गेलेले बघितलं का तू कधी? वर्ष वर्ष जात ना मी माझ्या माहेराला. काय असतं सारखं माहेराला?
मग आता तुम तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
अगं हा झाले. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले? हा आता काय बोलते, तुला लग्न कधी झाले कळा ना का?
वर्ष झाले फक्त.
आता तिसरं वर्ष लागन ना. हेच तुझ्या डोक्यामध्ये नुसतं त्या माहेरचं कुळ आहे ना, तुला संसाराचं, नवऱ्याचं, सासूचं काही काही पडलेलं नाही.
बरं नका बोलू, नाही जात, राहू द्या.
हा नको जाऊ, ती घरातली कामं राहिली ती बघ जरा, रानातली गुरांचं जरा बघ, घरातलं झालं म्हणजे झालं. काय असतं काय माहित सारखं माहेराला. अं, अर्पिता, ए अर्पिता,
काय?
घरातलं झालंय ना सगळं?
हा
ते उडीत झाकून ये, आबळले आले का बाबा पाऊस येईन, सगळा उडीत भिजून जाईन, सत्यानाश होईन सगळ्या धान्याचा.
हो झाकते.
आई
अगं बाई पायल कशी आहेस?
कशी? मी मस्त.
बरी बरी अरे मी बरी आहे.
तू?
काय जावे बापू बरे आहे ना? बसा बसा बसा, जा पाणी घेऊन ये, पळ पाणी आण. तोंड काय बघायला लागली?
हिचं एक काय ग असतंय काय माहिती, सारखं माहेरी माहेरी माहेरी. त्या खुडूक कोंबडीवाणी हिथंच खुडूक झालेली असती.
बरी आहे ना? मग जावई बरं चाललंय ना शेतात?
हो, एकदम छान. शेतात काय सगळं आता कांदा आणि ते लावून झालंय. चोळी लावली होती आम्ही.
आणि आई वडील बरे आहेत ना?
हा.
तब्येत पाणी सगळ्यांच्या चांगले आहेत. तू कसं काय येणं केलं सर?
आली आठवण, मग ह्यांना म्हटलं चला सोडा.
बरं झालं, लय दिवस झालं आली नाहीस. मग
तुमचं काय चालू आहे? उ- उ- काहीतरी उडदाचं म्हणत होते.
अहो उडीत झालाय रानामध्ये, मग आभाळ पण लई येते बघा, दोन दिवस झाला आभाळ, पाऊस काय पडा ना पण.
हां. बाजार आहे का?
हा बाजार हाय सहानी आता.
उडदाला बाजार आहे का? तुम्ही प- पाणी गावरान काय ना कांदा करीत जा ना.
आता हे बघा जावई बापू, अहो मी लक्ष देते म्हणून होते बघा. त्या पोराला काही एवढ्या शेतातलं जमत नाही, मी एकटीने किती करायचं बरं. आणि दुसरं काय करावं म्हणलं, दुसऱ्या बायका लावा म्हणलं तर बायका भेटत नाही कामाला. याच्या मागं त्याच्या मागं पळून हातपाय जोडून कामं करून घ्यायला लागते.
आम्ही काय केलं
अगं पण मग मला काय म्हणायचं, ही करू नाही लागत का तुला?
करू लागती पण सारखं तिचं थोबाड वाकडं उठकं सुटा ग. तुला काय सांगू, नुसतं माहेराला पळते, नुसतं माहेराला.
मग आत्ता बी तिकडेच निघाले होते काय?
माहेराला चालली होती, मला सकाळपासून कणकणी आली बरं, कसं तरी होतंय मला.
मी काय आम्ही काय केलं तर इकडं मांदळी निघालो होतो.
हा
मी आता आता आलोय. मी आता एक काम आहे, मी एवढं करून येतो, तू थांब. हम्म?
हा मग काय, उलट मी तेच म्हणते, अगं तू फोन करायला पाहिजे होता आई मला बरं नाही तर.
आणि चहाचं राहून द्या, लय वेळ झाला आता चहाचं आणि ती.
मग चहा तर पिऊन जा ना.
नको नको.
अगं अर्पिता पाणी बी नाही आणलंच बघ तुझ्या आयांना. हा जायचंय त्यांना, पाणी तर एक एक घेऊन.
आणते ना, थांबा की जरा. यांचं एक आहे, मी माहेरी जायचं म्हटलं का ह्यांना लय त्रास होतो. आणि ह्यांची पोर सदन कदा दहा वेळा इथं खुडकोंबडीवाणी येऊन बसलेली असती. आता काय, आता बसून सासूच्या कानात नुसती कॉक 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 करीत, दमच नसतो यांना. आणि मला जायचं म्हटलं का यांची हे होती.
पाणी आणायचं म्हणलं तरी.
हम्म मी आले उडीत झाकून.
हा ये जा, लवकर जा जरा, आबाळ आले, त्याचा काय भरोसा नाहीये.
हातपाय आपटीतच चालले
मग असंच आहे जावई बापू, काय सांगायचं आता, आपले दात आणि आपलेच होट. मलाच लय.
तुम्ही असं एखाद्या वेळेस समजून उमजून सांगत चालायचं.
आ, समजून काय सांगायचंय तिला, ती काय लहान आहे का समजून सांगायला? तू जरा थोडीशी खसकटत जा नाही तिला.
अगं तिला मी बघ किती वेळा समजून सांगितले बघ, म्हणलं तू माझ्या लेकीसारखीच आहे, हा नको असं करू सारखं, काय गरज आहे म्हणली माहेराला जायचं, तूच सांग बरं. आता तू जवळ राहते, तू येतीस का सारखी?
तेच ना.
आता हे कुठं जावे बापू ह्या रस्त्याने चालले म्हणून तू म्हणली मी आईला भेटून येते का?
हो
मी तुला कधी फोन केला? आता मला सकाळपासून कसं तरी होते म्हणले का मी?
भेटायची काय गरज आहे? आज सगळं मोबाईलवर व्हिडिओ कॉलवर समोर समोर दिसतंय आणि काय त्यांना
मग
ते आहे पण तेच असं वाटतंय ना, नको लेकी बाईला फोन करायला काय
समोरच जावा.
तुझं काय झालंय, तू जास्त लाड दिलाय तिला म्हणून ती शेफारली, म्हणून सारखी पळती माहेरी.
कसं असं वाटतंय ना. आता एकुलता एक लेक आहे, एकुलती एक सून आहे, कुठं वाईट बोलायचं आणि काय करायचं, म्हणून आपलं जाऊ दे म्हणते. पण तिचा तोरा लईच वर आहे बघ.
अगं एकुलती आहे की मग काय आता डोक्यावर बसवती का मग अशाने ती तुझ्या डोक्यावर मिऱ्या वाटेल माहितीये का?
तू नको इथं फु- फुगून देऊ. तो आपलं आले गुढीत दोन शब्द बोला ना, मी येतो माघारी तवर.
अहो फुगून द्यायचं काय आता,
मग कशाला मोकार ती असं शेपारली आणि ती म्हणायला लागली तू,
जाऊ बापा नका लई तिच्या डोक्यात घेऊ. या तुम
तुम्हाला आहे ना काही कळतच नाही काय.
म्हणजे मलाच येड्यात काढायचं काय?
तुम्ही जा बरं, तुमचं काम आहे ना, जा तुम्ही या.
बरं तुम्ही भांडणं नका, तुम्ही नका भांडणं करू, जा. कशाला बोलती जाऊ बापूला काय? हा त्यांच्या
अगं तर मी कुठे काय बोलते आई, आता तेच बघितलं ना मला कसं म्हणतात, आता मी चांगलंच सांगते ना, मी तुझ्यासाठीच सांगते.
हा पण त्यांना बरं वाटत नाही ना, असं फुगून दिल्यागत वाटते त्यांना, तर नको बोलू, जाऊ दे. आता बोलायचं ते गेल्यावर काय बोलायचं तुला तर.
हा ते तसलेच आहेत त्यांना.
अगं तुला काय सांगू, हे बघ सकाळपासून दुखतंय. हा सकाळीच माहेराला निघाली, तिला म्हणलं जाऊ नको. हा आता दोन वर्ष झाले बघ लग्नाला. हा आहे का पाळणा घरात, पाळणा नको हालायला.
मी आता तुला तेच म्हणणार होते,
वैताग आला आता ह्या आद्याला तरी किती बोला मी आता ह्या विषयावर मी बोलावं बरं वाटते का सांग बरं?
नाही ना.
हा.
मी तुला काय सांगते आई, काही तू आहे ना तिचे एवढे लाड करूच नको. तू जरा थोडंसं तिला ना धारेवर धर.
तसंच करावं लागते मला वाटतं.
नाहीतर एक दिवस काय होईल, सगळी कामं तुलाच करावी लागतील.
करतेच मी. ती जर माहेराला गेली ना बघ, आठ दिवसाला माहेराला निघते आणि गेली तर बाई चार दिवस काही येत नाही.
आणि मग ह्याला कळत नाही का आधीला? हा.
त्याला काय बाई, त्याला सांगावं नाही सांगून सारखंच आहे. किती बोलावं बरं? माणसाने एकदा सांगितलं ना तर माणसाने तेवढं डोक्यात धरायचं असतं.
येऊ दे त्याला, त्याला बघते मी आता, त्यालाच बोलते आता.
काय यार, उडीद झाकायला लावलंय, झाकून तर झालंय. पावसाचा तपास नाही, काय नाही झाकायला लावलं. चल पप्पूला तरी फोन करते. हॅलो,
हॅलो.
काय करते?
कुठे आहेस?
घरी.
येणार होती ना तू, आली नाही?
अ, काय करू, येणार होते पण सासूबाई आहेत ना, नाही पाठवत आहेत. उडीद झाकायचंय, पाऊस पडणार आहे यांचा.
काय तुझी सासू अशी.
काय करू?
किती वेळाने भेटणार होतो.
हा ना, म्हणून तर मी पण येणार होते. तसं मम्मीला पण भेटले असते, ती पण म्हणत होती तब्येत बरी नाही वगैरे. तू कुठे आता? तू आली का?
हा, मी आली तू येणार म्हणून.
तू तू कधी आली?
मी सकाळीच आली.
काय मला यायचंय ग, पण हे सासू आणि त्यात आता ननंदबाई येऊन बसल्यात. तिचे
त्या बऱ्या आल्या, तुला जायला काय झालंय मग तुझ्या इथं?
हा ना, मला पाठवत नाही. हे यांची मुलगी आठवड्यातून दोन तीन वेळा तर अशीच येते. काय करणार आता, गावाच्या शेजारी सासर आणि माहेर एकाच गावात, फक्त मधला रोड एवढा सोडलाय. यांनी यांची लेक आलेली चालते, मी जायचं नाही फक्त माझ्या आईवडिलांना भेटायला.
असं थोडी असतं वय.
काय करणार आता? ब- बोल, तुझं काय चाललंय?
माझं काय चालणार.
मग काय करणार, थांबणार आहेस की जाणार आहे आता?
बघू, आम्हाला अजून कॉल नाही आलाय तिथून. तिथून आला, तिथून कॉल आला की निघायला लागल.
हम्म, तुझं बरं आहे बाबा, तुला म्हणन तेव्हा तू फिरते मस्त, नवरा पण फ्री, सासू सासरे पण एकदम फ्री तुझे. मग काका का कसे आहेत?
एकदम चांगले. कधी येते तू?
एकदम चांगले.
बोल तिच्याशी आणि सांग मला.
काय बोलू, तरी मी यांना सांगितलं होतं सकाळी तुझ्या दाजींना का मी जाणार आहे म्हणून, ते पण जा म्हटले.
हम्म.
त्यांचा पण काय प्रॉब्लेम नाही, पण आता ते पण घरी नाहीत, नाही तर त्यांना सांगितलं असतं.
त्यांच्यासोबतच निघाले असतेस तेव्हाच.
हम्म नाही ना, त्यांना काहीतरी बाहेर काम होतं, ते गेले त्यांच्या मित्रांना कुठं भेटायला जायचं होतं तिकडं. काय जाऊ दे आता,
काय नाही तुमच्याकडं सांगा काय चाललंय?
आमचं काय चालायचं.
फोन ठेव, फोन ठेव.
कोण आहे ग?
तुझे दाजी आले, थांब करते मी.
हा.
चल बाय.
बाय.
तू फोनवर बोलण्यासाठी आली का रानात?
फोन बोला ना, उडीत झाकायला आले होते.
मग झाकला का नाही एवढीच?
एवढं कडक ऊन पडलं, काय ते उडीत झाकायचंय पावसाचं थेंब.
अगं पावसाचा काय भरोसा नसतो, तुला अक्कल आहे का जरा? हा,
बरं झाकता येईल ना, मग त्यासाठी तिथं थांबले. म्हणलं आता थांबलेच तर पण मैत्रिणीला बोलावा,
आणि एवढ्यात पाऊस आला असता म्हणजे गेला असता अख्खा उडीत वाया.
कशाला झाकला असता मी. बरं काय झालं बोला,
बघ बघ, फालतू फालतू उत्तर देऊ नको तू.
बरं झालं काय बोला.
चल तेवढीच झाकायला जावं लागेल पहिले.
हम्म एक तर मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं मी माहेरी जाणार आहे आज, सांगितलं होतं, तुम्ही पण बोलले होते का जा म्हणून.
हा मग जा ना, तुला काय अडवलं काय मी?
तुमची आई पाठवत नाही ना, म्हणतात काय सारखं उठलं सुटलं तुझं माहेरी काम आहे. तुमची बहीण आलेली चालती, ती आठवड्यातून तीन चार वेळा माहेरी येते, ते चालतं.
हा मग ती आल्यावर थांबायला नको का घरी कुणी?
हम्म
काय नाही एकटीनं करायचं सगळं.
मग मी तेच म्हणते, तुमची बहीण आलेली चालती माहेराला, फक्त सुननी जायचं नाही तिच्या माहेरी.
हा मग ती गेल्यावर तू जा.
हम्म ती गेल्यावर तुझा, आता ती आली म्हटलं ती जाणार आहे का दोन दिवस घरी? ती आता कान भरून भरून जाईल, मग सगळं मोकळं झालं.
हे बघ तू आहे ना फालतूची बडबड करू नको बरं का. कोण काही कान भरत नाही, सगळे गैरसमज आहेत तुझे.
हो
तुला हजार वेळा सांगितलेलं आहे, माझी बहीण काही तसली नाही आहे.
हो माहिती आहे, लय चांगली आहे मला माहिती आहे. चला आता झाकू तर लागा आले तर, का आता तोंडच बघणार का माझं?
चल पहिले चल.
चल पहिले चल, सगळ्यांचा बरा जोर माझ्यापाशी तुमच्या.
नाटकी झाली नुसते फोन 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 लागतो तुला नुसता.
अगं आई, गप्पा मारता मारता एवढा टाइम गेला कळलं पण नाही.
आपण एकाच जागेवर बसले कधीच बाई.
हा ना. अगं पण मी काय म्हणते, ते सगळं झालं, आपण मारतोय गप्पा, त्याच्यात टाइम गेला ते कळलं नाही. पण मग एवढा वेळ लागतो का उडीत झाकायला हिला? हा,
अगं बाई असंच आहे, एक काम तिला सांगितलं ना की एक तासाच्या कामाला बघ दहा तास लावते, आणि बोललं तर हे असं.
मग त्याच्याचमुळे मी तुला म्हणत असते सारखी, पण तुला आहे ना माझं ऐकायचंच नाहीये.
नाही, आता इथून पुढे ना तिला मी असं सोडतच नसते.
आणि आधी कुठं गेलाय?
आधी काय मला म्हणला नाही बाई, कुठं गेलाय काय माहिती,
आता अगं मी येऊन एवढा वेळ झालाय.
गेला असेल तो बी रानात.
काही खरं नाही बघ. तू आहे ना अशीच राबणार आणि अशीच एक दिवस मरणार बाई. मला तर पार टेन्शनच येतं तुझं.
काय करते आता, आयुष्य गेले आता कष्टात, आता थोडे दिवस राहिले, आता काय आलंय नशिबाला तर करायचंय. बघ आले,
हम्म.
मी म्हणलं ना
अजून इथंच इथंच बसून राहिल्यात वाटतं.
अगं तायडे कधी आली तू?
तुला.
मी आले कधीची, तू कुठं गेला होता?
अगं मी बाहेर गेलतो आणि तसंच रानात गेलो, उडीत झाकला आणि मग तुझ्या समोरच आलोय.
हा
आणि काय फोन नाही काय नाही, फोन करायचा राव.
बघ,
हा, आलो नसतो का तुला स्टँडवर घ्यायला?
अरे यांचं काम होतं मग आम्ही तसंच आलो. हे म्हटले चल तुला आईकडे सोडतो आणि मी आपलं काम.
दाजी पण आले तुय?
हा, गेलेत ते आता, म्हटले येतो काम करून, तोपर्यंत बस गप्पा मारत.
कुठे आहेत दाजी?
आठवड्यातून चार दिवस काम असतं.
बर बर बरं झालं आलीस. आता दोन तीन दिवस थांब.
मग तेच ना, थांबते आता. आईची तब्येत बरी नाही, आता तुम्ही जरा लक्ष द्यायचं तर काय.
तर आहेच आहे आमचं लक्ष, पण आता काय बाहेरचं आहे बघावं लागतं. आणि हिचं तर कसं आहे तुला माहितीच आहे.
अगं काय
हम्म.
आता वंस आल्यात ना, थांबतील तर थांबणारच आहेत दोन दिवस है ना, ते माहिती आहे.
थांबणारच आहे म्हणजे.
हो थांबणारच आहे, मला माहिती आहे ना.
मग थांबव नाही का तिने?
हा थांबणारच आहे ती.
मला बरं नाही, तू उठलं सुट माहेराला निघती, मग तिने नको यायला का?
हो माझं माहेरी जाणं दिसतं फक्त तुम्हाला, त्या माहेरी येतात ते नाही दिसत.
किती दिवसांनी आली रे ती इथं?
किती दिवसांनी आली सांगा ना.
किती दिवसांनी आली सांग ना.
जाऊ दे ना, कुठे तिच्या डोक्याला डोकं लावतीये.
हो गबस का.
गप्पच ग.
दोन महिने झाले ती आत्ता आली दोन महिन्यातून, ते पण असं सहज चालले म्हणून.
अहो आठवड्यातून चार दिवस तर इकडंच येतात, शेजाऱ्याच्या शेजारी दिलंय म्हणून,
बघ आता इथं
आठवड्यातनं चार दिवस.
आणि तुम्ही दोन महिने म्हणा. वा.
आई म्हणजे हिला काय म्हणायचंय, मी काय नीट नांदत नाही घरी असं म्हणायचंय का हिला?
म्हणजे तिचं तिचं थोबाड तुझ्या अंगावर मांडायला लागली ती, म्हणजे नाही का मी
हा.
हम्म
तिला बोलते ना म्हणून मला काय बोलायला नको म्हणून ती तुझ्यावर हे करायला लागली.
हो
नाही नाही, आणि बरं झालं मी आले, मी आले म्हणून तर मला कळलं आईची तब्येत बरी नसताना सुद्धा आईला काम करायला लागतं ते.
मला एवढीच हौस असते ना पोरीला सारखी इकडं बोलून घ्यायची.
मी काय मी बसूनच असते घरात, आईच काम करतात सगळे.
अरे तुम्ही कशाला तिच्या नादी लागताय? हा
मग तू सांग तुझ्या भाषेत समजून तिला.
हम्म
ए गप्पच ना, कशाला तू आता काय उकरून काढतीये? तुला मागाशीच सांगितलं ना,
बोललोच आईच्या पदराखालचं मांजर.
माणूस बोलायला लागला ना की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं, माणूस बोलायला लागलं की मध्ये मध्ये तोंड खुपसायचं
हा. हा सगळा तुझा लाड आहे, तू बोलत नाही ना म्हणून जा- हे होतं.
जा पाणी बिणी दे तिला. उठ.
म्हणजे तुमची काय इच्छा आता का त्यांनी मारावं का मला?
मी असं म्हणले का?
असं म्हणलंय का?
नाही तुमचाच लाड आहे, तुमचाच लाड आहे.
मग प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये बोलते, आता बोलतायत ना घरचे मोठे दोन, मग तुला बोलायची गरज नाही ना.
सांग बाबा आधी तिला, उगाच कशाला तमाशा.
हम्म
तू वाद कशाला वाढवतीये? हा काही बोलल्यात का त्याच्या तुला? कशा लोक बडबड करतीयस तू विनाकारण? तुला काय सांगितलं मी? उठ पाणी आण जा.
तिला आहे ना ऐक, तिला सकाळी ना माहेराला जायचं होतं, मी तिला म्हणलं जाऊ नको, घरातली कामं पडली तर रानातली कामं पडली, जाऊ नको, म्हणून ती एवढी तनतन करायला लागली बघ.
पण त्याच्या आधी सकाळीच मी त्यांना विचारलं होतं जाऊ का, ते जा म्हटले होते मला, म्हणून मी चालले होते.
जाऊ द्यायचं तू पण दोन दिवस, जाऊ द्यायचं दोन दिवस, तिला पण माहेर आहे ना.
अरे मी तुला काय म्हणते, मला कणकणी आली, आता ही योगा योगाने आली, ही काय येणार होती मला माहिती आहे का? मला कणकणी आली म्हणून म्हणलं नको जाऊ, गेली की चार दिवस तिकडं राहते, कसं करायचं सांग बरं मी. आणि यासाठी तुझं लग्न करून दिले का आधी मी? अरे मला होत नाही म्हणूनच लग्न लावलंय ना तुझं.
अगं हो, पण प्रत्येक मुलीला वाटतं माहेरी जावं. जसे तायडी येते तसं तिला नको का जायला तिच्या भावाच्या घरी?
आता काय बोलू सांग, तूच सांग, कुणाला बोलू मी? चांगलं बोलू का वाईट बोलू सांग? तू म्हणते गोडीत बोललं की हे
मला
तू सांग तायडे, तुझी सासू जर म्हणली जाऊ नको तर कसं वाटेल तुला?
असं. हे बघ आधी आता हिचं लय झालंय बरं का, आता डोक्यावरून पाणी चाललंय, ही प्रत्येक गोष्टीला मोडा घालती बरं का, माझ्या शब्दाचा थोडा सुद्धा मान ठेवत नाही.
अहो थोडं सुद्धा माने तुमची लेक आलेली चालती, मग मी गेलेला काय प्रॉब्लेम आहे? माझं एवढंच म्हणणं आहे.
अगं
मी आलेली.
जरा कमी आवाजात बोला अर्पिता, माझ्या आईशी बोलतीयस तू.
तुमचं काय? हो बोललंच आईच्या पदराखालचं मांजर, तरी म्हणलं
ए
बघितलं का,
अजून कसा आवाज चढला नाही.
जरा तोंड सांभाळून बोला.
बघितलं हे हे असं बोलण्याचं आणि वागण्याची पद्धत आहे का रे?
काय बोलण्याची आणि वागण्याची पद्धत आहे?
मग मांजर करायला लागली तू.
अगं लोक आहे तो माझा.
अहो मग माझं तेवढंच म्हणणं आहे. आता मी माहेरी गेलं का तुम्हाला त्रास होतोय, मग त्या येतात ना. आपली लेक आल्यावर कसं आपल्याला बरं वाटतं, तसं माझ्या पण आईला वाट हे वाटतं ना.
काय मी तुला काय सांगितलं होतं जातानी?
अहो जावे बापू ती,
मी म- मी म्हणलं फक्त मी आता गेलेलोच किती वेळ झालं.
अहो काय केलं मी? अहो कुठं किती वेळ, केवढा वेळ झालाय तुम्हाला जाऊन?
हा तू मग नको ना खूपशीत जाऊ, तुला किती वेळा सांगितलं?
अहो पण जावे बापू ती काहीच बोलली नाही.
अहो पण मी काय बोललेच नाही, तीच मला बोलतीये.
अहो तिचं काय नाही तायडीचं, तीच बडबड करते.
तुम्ही जा ह्यांना विचार.
हम्म
काय झालं तर?
काय तिला माहेरी जायचं होतं, आईने जाऊ दिलं नाही.
हा
आता ही माहेरी आले की हिचं डोकं सटकलं.
बरं जावे बापू तुम्ही सांगा किती दिवसातून आणले तिला?
आपला प्रॉब्लेम आहे, तू सारखं इकडं डोकं का घालती ना त्याच्यामुळे झालं ही.
आता तुम्हीच सांगा भाऊ, आठवड्यातून चार दिवस आता ह्या येतात, बरं ठीक आहे का, मग मी गेले तर काय प्रॉब्लेम आहे?
अहो पण मी कुठे सारखं,
ह्यांना येऊ वाटतं त्यांच्या आईकडे, मग मला नाही वाटत का माझ्या आईकडे जावं?
तुमचा हो का वैयक्तिक तुम्ही नवरा बायको आणि तुम्ही सासू बघून घे. तू जास्त ना खूपशील ना ती जास्त होणार आहे.
अहो पण मी कुठं नाक खुपसते? आईला बरं नाही, बरं झालं ना आपण आलो, आईला बरं नाही ते तरी कळलं. मी तेच म्हणते, मी बाकी काय केलं?
आपण योगा योगा आलो, फोन झाला फोन झाला असता विषय वेगळा. बरं नाही ते दवाखान्यात नेऊन आण ना तू.
मग मी तेच म्हणते जा बापू, मी काय हिला फोन करते का बोलवते?
मग
हा ही चार दिवसालाच निघती.
चल आता तू दवाखान्यात घेऊन जा आणि मग एक दिवस एक आजच्या ऐवजी दोन दिवसांनी जा.
हा तिला नेतो.
तसं नाही, पण बरं नाहीये मग आम्हाला सांग, तुम्हाला सांगितलं आईनी मला बरं वाटत नाहीये म्हणून?
सांगितलं मला तिनं, पण
तू दवाखान्यात घेऊन जा आणि तू चल आता, बस झालं इथे नाटकं तुझी.
बघितलं का आई?
अहो जावे बापू ते काहीच बोलले नाही.
ती नंतर बोलू आता आपण, इथं मला जास्त वाद नाही वाढवायची.
तर आली तर राहू द्या दाजी एक दिवस.
र- आणि माझं काय,
नाही नाही जा
मी ती धडधाकट असून माय खाया प्यायला मी मेसवर जाऊ का?
बघा आई, आज हिच्या पायी आहे ना मला जावं लागतंय घरातून.
घ्या
जाऊ दे.
झालं हे असंच टोचून बोल, असं कुचकं बोलल्यावर मग काय होणार आहे?
अहो कुचकं कधी बोलले आता, जे आहे तेच बोलले.
वाद नको वाढू तू. हा मेसवर जातो मी खायला नाही तर.
जाऊ दे आधी.
हा. नाही गळ्यात पड की त्याला सांग मी आई मी चालले जाऊ का आधी.
अहो जावे बापू तुम्ही तरी समजून घ्या की, तुम्ही असं येऊन
मी समजून घेतोय, मला कळतं किती शी- ही ती. चल.
आहे का? अहो जावे बापू झालं तमाशा करून झाला, नेलं लेकीला त्यांनी. हा त्यांना वाटलं ना घरात बांधणं लागली म्हणून तिच्यामुळं.
काय लेक, मग त्यांनाही माहिती लेकीचे गुण कसे आहेत तुमच्या ते.
अगं बाई गप बस ना
काय गुण आहेत ग तिचे?
काय गुण आहे,
आता, जा ना घरात, गेली ना ती आता, झालं ना तुझा आत्मा थंड.
तुम्ही मलाच बोला काही झालं का, दुसरं कोणाला बोलताच येत नाही.
तुला अजून बरं वाटत नाहीये का?
अरे सकाळीच मला कणकणी आली, पण ती तयार व्हायला बघितले का मी, ती माहेराला निघाली. म्हणलं आता माझ्या दुखण्याचं सांगितलं तर काय म्हणन की मी माहेराला निघले म्हणून मुद्दा म्हणून दुखण्याचं बहाणा करायला लागले, त्याच्यामुळे मी काय बोलले नाही दुखण्याबद्दल, तुलाच सांगितलं होतं. आणि हे बघ ही अशी वागते, करू काय मी सांग बरं आधी
आता काय तिच्या पुढं माझं डोकं चालत नाही. एक काम कर, तू आवर, दवाखान्यात जाऊन येऊ आपण आणि तिलाही सोडून येऊ काही दिवस तिकडं माहेरी, आहे तिची इच्छा तर.
तू जरा.
स्वयंपाक पाण्याचं काही मी करत, मला काही येत नाही का?
अरे स्वयंपाकाचं नाही, अरे मी करते बसल्या बसल्या.
चल मी ते रानात जाऊन येतो, गुरांना पाणी घालून येतो, तू आवर.